कोणती फळे, कोणती प्रक्रिया आणि त्यातून कोणते जीवनसत्व घटक मिळतात याची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. पहिलं फळ आहे आवळा. आवळा कँडी, आवळा सुपारी, ज्यूस, मुरांबा, लोणचे इत्यादी आणि त्यातून आपल्याला मिळतं क जीवनसत्व. फळ क्रमांक 2 लिंबू. लेमन ऑइल, लिंबू रस, लिंबू लोणचे, लिंबू सरबत आणि त्यातून सुद्धा आपल्याला काय मिळतं? क जीवनसत्व. बोरे, बोरकूट, लोणचे, चटणी, सिरप, बोर कँडी, त्यातून सुद्धा आपल्याला जीवनसत्व मिळतं क. संत्री, सरबत, बर्फी, रस, जेली आणि त्यातून सुद्धा आपल्याला कोणतं जीवनसत्व मिळतं? क. अननस, डबाबंद चकत्या, जाम, सरबत यातून आपल्याला मिळतं तंतुमय पदार्थ. फणस, फणस पोळी, वेफर्स आणि आपल्याला मिळतं फणसापासून अजीवनसत्व. त्यानंतर केळी, सुकेळी, त्याची वेफर्स, मिल्कशेक आणि आपल्याला मिळतात कर्बोदके. ओके. त्यानंतर कलिंगड अर्थातच टरबूज, कँडी, ज्यूस, रस, सरबत, सिरप, जेली, टॉफीज आणि त्यातून आपल्याला काय मिळतं? पाणी. द्राक्ष, ज्यूस, बेदाणे, त्यातून पण आपल्याला मिळतं पाणी. पपई, पपई गर, पपई मिल्कशेक आणि त्यातून सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला मिळतं ते अजीवनसत्व. आंबा, रस, मुरांबा, लोणचे, जाम आणि त्यातून सुद्धा आपल्याला काय मिळतं? अजीवनसत्व. आहे की नाही महत्त्वाचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.